नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या आरोग्य ayurveda या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, आज आपण आहार विधी आणि त्या संदर्भात आयुर्वेदात काही नियम सांगितलेले आहेत. आचार्य चरक यांनी चरक संहितेमध्ये एक विशेष नियम सांगितलेले आहेत की त्यानुसार तुम्ही खरं तर आहार घ्यायला हवा, खायला हवा आणि त्यानुसार जर आहार तुम्ही जर सेवन केला तर नक्कीच तुम्हाला आजारांपासून दूर राहता येईल. सर्वप्रथम मी सर्वांना सांगेन, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, माहिती सर्वांपर्यंत पोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ayurveda कळेल, त्याच्या संदर्भातली माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आता मित्रांनो, आहार घ्यावा कसा हे सगळं शास्त्रामध्ये आपल्या पूर्ण सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. ते जर नियम पाळले तर तुम्हाला आहारासाठी आणि आपल्या पचनासाठी, त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी नक्की फायदा होईल. नियम नंबर 1, नेहमी भोजन हे उष्ण असावं. म्हणजे आहार जो आपण सेवन करतो तो उष्ण सेवन केला पाहिजे, म्हणजेच गरम गरम जेवलं पाहिजे, ह्याचा उद्देश आहे. म्हणजे आपण बघतो की जो काही आहार आहे तो आपण शिळा खातो किंवा थोडासा जुनाट किंवा रात्रीचं सकाळी वगैरे, हे सगळं आयुर्वेदात निषिद्ध आहे. आयुर्वेदानं सांगितलंय आहार सेवन जर गरम उष्ण असा सेवन केला तर तो पचनाला चांगला असतो, आपला अग्नी चांगला राहतो आणि त्याचबरोबर आपले जे वातपित्त कफ आहे ते सुद्धा दोष नियमित राहायला मदत होते. त्याचबरोबर ताजं आणि लवकरच किंवा नुकतंच शिजलेलं अन्न खाल्ल्यामुळं त्याच्यामध्ये जे काही न्यूट्रिएंट्स असतात, पोषक तत्वे असतात, ते आपल्या शरीराला मिळायला चांगली मदत होते. म्हणजे ताजं जेवणाचा नक्की हा फायदा तुम्ही स्वतः करून बघा आणि मग तुम्हाला लक्षात येईल. बऱ्याच वेळेला आपण ज्यासाठी कमवतोय, ज्यासाठी आपलं सगळं चाललेलं आहे, ज्यासाठी आपण खरं तर जे काही नोकरी करत असतो ते सगळं सगळं अन्नासाठी, आहारासाठी, आणि तोच आहार आपण शिळा आणि जुना असा जर खात असेल तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे गरम गरम जेवलं पाहिजे, एवढं नक्की लक्षात ठेवा. नियम नंबर 2 आहे तो म्हणजे आहार स्निग्ध पाहिजे. स्निग्ध याचा अर्थ जो काही आहार आहे तो रुक्ष, कोरडा, फार अगदी भाजलेला असा आहार रोज खाता कामा नये. त्यामुळे आहारात स्निग्धता आवश्यक आहे. त्यामुळे तुपाची धार हवी असं जर पूर्वीपासून जे सांगितलेलं आहे ते आपल्याला बघायला पाहिजे. आता आहार स्निग्ध हवा, मग तो तेलाचा असू देल, तुपाचा असू देल, आपल्या रोजच्या फोडणीमध्ये हे तेल तूप असतंच. आपण सगळ्या जेवणाला तेल तूप हे लावतच असतो, पण हे थोडंसं योग्य प्रमाणात असलंच पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. आजकाल तेल खाऊ नका, त्याच्यामुळे काही बरेच आजार होतात असं सांगतात, परंतु ayurveda पूर्वी जे काही आपलं नैसर्गिकरित्या तेल मिळतं, घाण्याचं तेल असेल किंवा जे उपलब्ध तेल असेल त्याचा वापर करून मात्र आहार आपलं स्निग्ध असावा असं म्हणतं, कारण याच्यामुळं पचन चांगलं होतं, कोरडेपणा राहत नाही, अगदी मलशुद्धी, पोट साफ व्हायला पाहिजे, हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्या सुकर व्हायला मदत होते.
अन्नपचन चांगलं होतं. आजकाल मॉडर्न शास्त्र पण तुम्हाला सांगतंय की जे काही स्निग्ध पदार्थ आहेत किंवा जे तेलासोबत आपण ज्या काही गोष्टी खात असतो पोटामध्ये ते शोषण्यासाठी जास्त फायदा होतो, आपलं शरीर त्याचं शोषण चांगलं करू शकतं हे सांगितलेलं आहे. त्यामुळं आहार हा स्निग्ध असायला हवा. नंबर 3 आहे मात्रेमध्ये जेवलं पाहिजे. बऱ्याच वेळेला योग्य प्रमाणात जेवलं पाहिजे हे आम्ही माझा एक व्हिडिओसुद्धा आहे की मी किती जेवलं पाहिजे, तर तो भाग एक आहे. ते म्हणजे काय की आपण आहार खूप जास्त पण जेवायला नाही पाहिजे आणि खूप कमी पण नाही जेवायला पाहिजे. कमी जेवला तर दुर्बल राहणार, जास्त जेवला तर जाडी वाढेल किंवा त्याचे आजार होतील. त्यामुळं आपल्याला जेवढी भूक लागलेली आहे, जेवढ्या आपल्या पोटामध्ये आपल्याला वाटतंय की एवढा आहार आपण खायला हवा, तेवढा आहार तुम्ही रोज घ्यायला पाहिजे. जास्त पण नको आणि कमी पण नको. 2 घास कमी जेवा असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे योग्य प्रमाणात जेवल्यानंतर पुन्हा जड होत नाही, पचन चांगलं होतं, आळस जो आपला आहे तो कमी राहतो आणि एक शरीराला उत्साह चांगला राहतो. बऱ्याच वेळेला आपण बघतो अगदी भराभर भरपूर असं पोटभर जेवलं जातं आणि मग जडपणा वाढत जातो आणि असं वारंवार केलं की मग आजारांची निर्मिती चालू होते. नंबर 4 आहे जीर्णे भोजनम. म्हणजे काय की जीर्ण झाल्यानंतर, म्हणजे जुना आहार ज्यावेळेस पचतो, जीर्ण होतो, त्यावेळेस नवीन आहार तुम्ही घ्यायला पाहिजे. आपण 2 जेवणांच्या मध्ये अंतर हवं की नको, तर नक्की पाहिजे. पहिलं जेवण जेवलंय, पचलंय, आपल्या शरीराचा उत्साह पुन्हा चांगला झालेला आहे, शरीर हलकं वाटतंय, मग तुम्ही नवीन आहार घ्यायला पाहिजे. आत्ता एकदा जेवला, लगेच तासा दोन तासात लगेच दुसरा आहार घ्यायला लागला तर जुनं अन्न पचत न पचलेलं असतं आणि नवीन अन्न जातं आणि मग अजीर्णाचे त्रास होतात, अपचनाचे त्रास होतात. मग सगळे जे काही डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडली की ओव्हरऑल शरीराचेच आजार निर्मित होतात. त्यामुळं आहार हे जुनं अन्न जिरल्यानंतरच नवीन अन्न घ्या असं ayurveda सांगतो. नंबर 5 आहे वीर्यविरुद्ध खाऊ नका. आता वीर्यविरुद्ध म्हणजे काय की काही पदार्थ हे म्हणजे वीर्यविरुद्ध म्हणजे काय की काही पदार्थ हे विशिष्ट गुणधर्मांचे बनलेले असतात. मग उदाहरणार्थ थंड पदार्थ आणि उष्ण पदार्थ हे कधीही एकत्र खाऊ नये. काही आयुर्वेदाने विरुद्ध सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ दूध आणि मासे खायचे नसतात, तूप आणि मध हा कधीच समप्रमाणात खायचा नसतो, कधी मध गरम करून खाऊ नये. म्हणजे प्रत्येक गोष्टी, रात्रीचं दही खाऊ नये, अशा बऱ्याच गोष्टी आयुर्वेदानं एक्सप्लेन केलेल्या आहेत की त्या विरुद्ध आहेत, एकमेकांच्या गुणांच्या विरुद्ध आहेत. आणि असं अन्न आजकाल आपण एकत्र खातो. उदाहरणार्थ दूध आणि फळ हे एकत्र खाऊ नये असं ayurveda वारंवार सांगतो, पण आजकाल खूप मिक्स सॅलेड, फ्रूट आणि अगदी जेवणामध्ये दूध घेऊन खाणं या गोष्टी थोड्याशा निषिद्ध आहात, वीर्यविरुद्ध आहात. त्याचबरोबर वीर्य विरुद्ध म्हणजे अगदी प्रदेशाविरुद्ध, तुमच्या प्रकृतीविरुद्ध असं कोणतीही विरुद्ध गोष्ट खायची नाही. उदाहरणार्थ मी वात प्रकृतीचा आहे आणि मी भराभर कोरडे पदार्थ खातोय, चालणार नाही. मी जर पित्त प्रकृतीचा आहे आणि मी तिखट खातोय, चालणार नाही. जर मी कफ प्रकृतीचा आहे आणि रोज दही खातोय, चालणार नाही. मग हे सुद्धा आपल्या प्रकृतीविरुद्ध आहे. तर असं जे काही विरुद्ध आहार आहे तो तुम्ही खाऊ नये. दूध आणि फळ एकत्र खाऊ नये, मीठ आणि दूध एकत्र खाऊ नये, अशा बऱ्याच गोष्टी आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत.
त्याबद्दल मी अजून एक व्हिडिओ बनवून तुम्हाला अधिक माहिती देणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही टाळा. नंबर 6 आहे इष्टदेशे. नंबर 6 आहे ते इष्टदेशे म्हणजे काय, योग्य स्थानीच तुम्ही जेवायला पाहिजे. उगाच कुठेही उभारून जेवताय, त्या अगदी आजकाल तुम्ही बघितलं असेल की लोक उभारून कुठेही खावतात, रस्त्याकडेला जेवतात, तर तसं नाही, निषिद्ध सांगितलेलं आहे. आयुर्वेदाने सांगितलं ज्या ठिकाणी तुमचं मन प्रसन्न आहे, ज्या ठिकाणी तुम्ही योग्य रित्या आहार करू शकता, जिथं स्वच्छता आहे, जिथं आपलं मन चांगल्या रीतीनं आहार स्वीकारायला तयार असतं, अशा ठिकाणीच तुम्ही जेवायला पाहिजे. तुम्ही आता बघताय की तुमचं ऑफिस असतं, जिथं तुम्ही काम करता तिथं अगदी सगळं नीटनेटकं असतं. मग जेवणाचं ऑफिस म्हणजे आपलं स्वयंपाकघर, त्या ठिकाणी बसून मांडी घालून व्यवस्थित सगळी स्वच्छता अशा असलेल्या प्रदेशी असं तुम्ही शांत जेवायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जेवताना तेवढं ते वातावरण आसपासचं शुद्ध आणि पवित्र पाहिजे. नेक्स्ट आहे नंबर 7 मध्ये शीघ्र, म्हणजे खूप गडबडीने जेवू नका असं सांगितलेलं आहे. भराभर अगदी अगदी म्हणजे कोंबल्यासारखं जेवतात असं पण बऱ्याच वेळा बघितलेलं आहे की काहीतरी असं भरून घ्यायचं, तर अगदी सगळे जेवतायत आणि ह्याचं जेवण होऊन अगदी मोकळा झाला असं न करता जेवण हळूवार प्रत्येक घासाचा प्रत्येक रसाचा आनंद घेत तुम्ही जेवलं पाहिजे. जे काय आपण खातोय, आहार जो घेतोय तर तो कसा आहे, काय खातोय याच्याकडे लक्ष देऊन हळूहळू प्रत्येक घास चावून मग तो सोबत आतमध्ये पाठवला पाहिजे. तर ह्याला न अतिशीघ्र आणि नेक्स्ट जो पॉईंट आहे न अति विलंब, म्हणजे खूप रटाळवाणं पण जेवायचं नाही. म्हणजे सगळ्यांचं जेवण झालंय आणि हा जेवतच बसलाय, रवंत करत बसलाय असं न होता कामा नये. हळूवार जरी जेवायचं असलं तरी ते सुद्धा वेळेत जेवायचं, अगदी खूप वेळ जेवायचं नाही. त्यामुळे न अतिशीघ्र न अति विलंब असं शास्त्रानं सांगितलेलं आहे, जेवायला पाहिजे. त्यामुळं हळूवार प्रत्येक गोष्ट व्यवस्थित नीट चावून आणि जे काय आपण अन्न खातोय त्याच्याकडे लक्ष देऊन हे जेवायला पाहिजे. त्यामुळं ही गोष्ट पण नमूद करा. जो पुढचा नियम आहे तो 9वा नियम आहे मौनम भोजनम. म्हणजे आहार जेवत असताना, अन्न खात असताना अगदी मौन ठेवलं पाहिजे. म्हणजे काय की शांत चित्तानं कुठलीही गोष्ट जास्त न बडबड करता, गप्पा न मारता, TV न बघता असं जेवलं पाहिजे. आपण काय करत असतो, अगदी हसत खेळत अगदी ते जेवणाकडे आपल्याला लक्षच नसतं की काय खाल्लंय हे सुद्धा आपल्याला ध्यानात येत नाही. त्यामुळे तसं न करता मन लावून हळूवार प्रत्येक घास आपण तोंडात टाकतोय त्याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आपलं चित्त शांत राहिलं पाहिजे असं आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. नियम आहे 10वा आत्मासह जेवण. म्हणजे काय की जे आपण जेवतोय त्याच्याकडं आपल्या शरीराचं चित्त पाहिजे. उदाहरणार्थ आपण गाडी चालवतोय, आपलं जर गाडी चालवण्याकडे लक्ष नसेल तर ते चालणार नाही, ॲक्सिडेंट होऊ शकतो. तसंच आपण जे जेवतोय त्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे, नाहीतर आपण डोक्यात भरमसाठ विचार आहेत काहीतरी, याचं कसं व्हायचं त्याचं कसं व्हायचं आणि मग आहार काय खातो याच्याकडेच लक्ष नसतं. अगदी दुसऱ्या दिवशी विचारलं काय रात्री काय जेवला होता तर ते सुद्धा आठवत नाही. तर अशी परिस्थिती न करता आपल्या आत्म्यासह म्हणजे आपल्या मनासह शांत जेवणाकडे लक्ष देऊन प्रत्येक घास जो खातोय तो सुद्धा बघितला पाहिजे आणि मग तुम्ही तो पोटात घेतला पाहिजे. कसंही अगदी न लक्ष देता जेवलं तर त्याचा तुम्हाला फायदा होत नाही. त्यामुळे हा एक नियम चरकांनी सांगितलेला आहे की तुम्ही तुमच्या देहासहित नाही तर अगदी मनासहित तुम्ही जेवण स्वीकारलं पाहिजे. शेवटचा जो नियम आहे तो म्हणजे पथ्यापथ्य. उष्ण घ्या, स्निग्ध आहार घ्या, मात्रेमध्ये जेवा, गडबड करू नका, शांत चित्तानं जेवा, चांगल्या ठिकाणी खा. त्याचसोबत पथ्यापथ्य म्हणजे तुमच्या प्रकृतीला जे सुटेबल आहे, तुम्हाला जे योग्य आहे तेच खायला पाहिजे. जे मगाशी मी सांगितलं की पित्त प्रकृती आहे तर तुम्ही तिखट, लसूण, मिरची, खरडा अशा गोष्टी कमी खायला पाहिजे. वात प्रकृती आहे त्या लोकांनी फरसाणं, कोरडे, बेकरी पदार्थ अजिबात खायला नाही पाहिजेत. कफ प्रकृती आहे त्यांनी दुधाचे पदार्थ, जड पदार्थ, कफवर्धक पदार्थ अजिबात खायला नाही पाहिजेत. तर असं आपल्या प्रकृतीला पथ्यकर असा जे आपल्या आता सध्या उदाहरणार्थ आजकाल जर बघितलं तर मधुमेह, रक्तविकार म्हणजे जो डायबिटीज असतो तो असेल, ब्लड प्रेशर असेल, रक्ताचे आजार असतील, स्किन डिसीज असतील, खूप वेगवेगळे आजार आजकाल आज बघायला मिळतात. तर जो आजार आहे त्याला जे चांगलं नाही आहे ते खाल्ल्यावर आजार वाढणार आहे तर ते खायचं नाही. जे आपल्याला पथ्य आहे, जे योग्य आहे तेच तुम्ही जेवायला पाहिजे, तर त्याचा तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळे हे 11 नियम जर तुम्ही पाळले तर तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुमचं शरीर चांगलं राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सर्वांना शेअर करा, माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.